अर्धापूर तालुक्यातील देलूब येथे दरवर्षी केशवगिरी महाराज देवस्थान येथे भव्य यात्रा भरवली जाते. याही वर्षी दिनांक पाच डिसेंबर रोजी या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेनिमित्त अर्धापूर तालुक्यातील तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्तांची दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या यात्रेमध्ये अनेक भाविक भक्त आजही बैलगाडीने येतात. भाविक भक्तांच्या सहकार्याने ही यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली.
गुरुवर्य ज्ञान भारतीजी महाराज या ठिकाणी दरवर्षी दत्त जयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून यात्रेला आरंभ होतो. श्री केशवगिरी महाराज यांच्या संजीवनी समाधीनिमित्त साडेतीनशे वर्षापूर्वी ही यात्रा सुरुवात झालेली आहे. आणि या यात्रेचं महत्व विशेष म्हणलं तर या यात्रेमध्ये बैलगाडी आणि महिला मंडळ या ठिकाणी असणारं जास्त यात्रेला या ठिकाणी येत असतात. आणि बऱ्याच भक्त मंडळांची या केशवगिरी महाराज संस्थान समाधीपाशी जे काही मनोकामना त्यांना इच्छा व्यक्त केल्या त्या पूर्ण होतात. आणि त्या नवस फेडण्याकरताही निमित्तानं सर्व भक्त मंडळी आपल्या नांदेड जिल्ह्यातून नाही तर दोन तीन जिल्ह्यातून बाहेरून सुद्धा या ठिकाणी असणार आपल्या या केशव महा केशवगिरी महाराज संस्थान या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. यात्रा खूप चांगल्या पद्धतीनं सर्व परिसरातील मंडळी, गावकरी मंडळी यांच्या सहकार्यानं या ठिकाणी या ठिकाणी होत असतात. आणि यात्रेमध्ये कसल्याही प्रकारचा धार्मिक कार्यक्रमाव्यतिरिक्त बाकी कोणताही कार्यक्रम या ठिकाणी नसतो. फक्त दर्शनाचंच महत्व या ठिकाणी असल्यामुळे आणि दर्शनासाठीच असणार दूर दूरून सर्व भाविक भक्त मंडळी आणि सर्वात जास्त महिला मंडळी येत असतात. आणि त्यांनाही सर्व संस्थांतर्फे गावकरी मंडळी व परत पंचक्रोशीतील भक्त मंडळी या ठिकाणी सगळे सहकार्य करतात आणि नियोजनामध्ये आणि सुरक्षित यात्रा या ठिकाणी होत असते. ही संजीवनी समाधी घेण्यापूर्वी सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी महाराज काश्मीर देशामधून या धार या गावी त्या ठिकाणी आले. आल्यानंतर धार गावामध्ये काहीतरी महाराजांचं मन पश्चाताप झाल्यामुळे महाराज इथं एकांताचं ठिकाण पाहून देळूब खुर्द या नगरीमध्ये खूप चिंचची दाट व झाडी आणि बेलांची झाडी या ठिकाणी पहिलं वास्तव्य होतं आणि या झाडीमध्ये महाराजांना अं, वास्तव्य केलं आणि साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजे त्या ठिकाणी असणारं संजीवनी समाधी या ठिकाणी घेतली आणि आताही चेतन समाधी आहे. जे मनकामना कोणी इच्छा पूर्ण या ठिकाणी मंडळी भक्त मंडळीच्या होतात आणि आता यात्रेचं महत्व आहे.